नमस्कार फ्रेंड्स, आज आपण अगदी वासानेच खावीशी वाटणारी आणि खातच राहावं असं वाटणारी खूप टेस्टी अशी ही खिचडी बनवत आहोत. खूपच सुंदर ही खिचडी बनते फ्रेंड्स. तुम्ही जर या पद्धतीने बनवली तर खूप टेस्टी बनते. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे खिचडी बनवण्यासाठी मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. बारीक तांदूळ आहे हे, कोलम तांदूळ, आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. मी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी मुगाची टाकली तरी खिचडी खूप टेस्टी बनते. तर आपण आता हे छान धुवून घेऊ आणि आता हे आपण दोनदा धुवून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवून आपण इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे मी लांब असे स्लाइसमध्ये कट करून घेते. या पद्धतीने आपण हे कांदे कट करून घ्यायचे आहेत. खिचडी बनवताना कांदे हे आपण असे लांब लांब स्लाइसमध्ये कट करून टाकले तर खूप छान खिचडी ही बनते. खूप आपल्याला बारीक करण्याची गरज नाही आहे कांदे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी कट करून घेत आहे आणि दोन बटाटे घेतले आहेत. तर हे बटाटे आपण याची साल काढून घेऊ आणि बटाटेसुद्धा आपल्याला असे थोडे मोठ्या मोठ्या शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. आता इथे गॅसवर मी कुकर ठेवला आहे. आज आपण खिचडी ही कुकरमध्ये बनवणार आहोत फ्रेंड्स. कुकरमध्ये खिचडी खूपच टेस्टी बनते. तर ह्याच्यामध्ये मी दोन मोठे चम्मच भरून तेल टाकत आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून तूप टाकणार आहोत. गावरान तूप टाकायचं आहे, याच्यामुळे खिचडीची टेस्ट खूपच वाढते फ्रेंड्स तूप टाकल्यामुळे. तर तूप तुम्ही नक्की टाका. आणि हे गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये एक चमचा भरून मी जिरा टाकते आहे. कढीपत्ता धुवून असे टाकले आहे. आता हे मिरची आणि कांदा आपण टाकून छान असं भाजून घेऊ. गोल्डन होईपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता फ्रेंड, कांदा हे छान भाजला आहे. याच्यामध्ये आता हे बटाटेचे जे आपण कट केलेले आहे हे टाकून घेऊ. याच्यामध्ये अर्धा चम्मच मी हळद टाकते आणि दोन मोठे चमचे भरून इथे आपण मसाला टाकणार आहोत. मसाला हा तुम्ही कुठलाही जो भाजीला वापरत असाल तो टाकला तरी चालेल. अर्धा चमचा भरून लाल तिखट टाकला आहे. आपण हिरवी मिरची टाकली होती त्याच्यामुळे लाल तिखट हे जरा प्रमाणात टाकायचं आहे. आणि दीड चमचे भरून मीठ टाकलं आहे. हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये खूप सारी अशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि दोन ग्लास पाणी मी इथे टाकून घेत आहे. खिचडी बनवताना पाणी हे थोडं जास्ती टाकलं म्हणजे खिचडी ही छान मऊ लुसलुशीत बनते. आता हे पाणी गरम झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये जे हे तांदूळ आपण सुरुवातीलाच धुवून ठेवलं होतं ते पाच ते दहा मिनिटं छान भिजून गेलेलं आहे. तर ह्याच्यामुळे खिचडी ही भात जो असतो तो एकदम नरम बनतो. तर आता आपण कुकरचं झाकण लावून एक सीटी सुरुवातीला फुल गॅसवर घ्यायची आहे आणि नंतर गॅस कमी करून आपण दुसरी सीटी होऊ द्यायची आहे. आणि कुकर हा पूर्ण थंड झाल्यावरच आपण कुकरचं झाकण उघडायचं आहे, म्हणजे वाफेवर खिचडी ही खूप छान शिजून जाते. आणि बघू शकता फ्रेंड्स, खूपच सुंदर अशी ही खिचडी तयार झाली आहे. असा सगळीकडे ह्या खिचडीचा खूप वास असा दरवळतोय घरामध्ये आणि वासेनेच ही खिचडी असं खावं असं वाटणारी खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा, बनवून बघा. आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, सबस्क्राईब.